बांगलादेशातील सरकारने तिथल्या इस्कॉन मंदिराचे प्रमुख चिन्मय कृष्णदास यांना भगवा ध्वज फडकावला म्हणून अटक केली आहे. बांगलादेशात हिंदू नागरिकांवर प्रचंड अत्याचार सुरू केलेत. हिंदूंना एकेकटे गाठून मारा असं चितावणीखोर आवाहन तिथले कट्टरपंथी लोक जाहीरपणे आवाहन करताना दिसत आहेत. बांगलादेशातील मोहम्मद युनुस सरकार जाणीवपूर्वक हिंदूंवर होणाऱ्या अत्याचारांच्या घटनांकडे दुर्लक्ष करतंय. या सगळ्या घटनाक्रमांमुळे भारतातील हिंदू संतप्त झालेत. नमस्कार, मी प्राची शिरकर प्रहारमध्ये आपलं स्वागत करते. भारत सरकार सुद्धा जनक्षोभ जाणून आहे. त्यांनी बांगलादेशातील सरकारला परिस्थिती सुधारण्यासाठी पावले उचलण्याचं आवाहन केलंय. परंतु समांतर पातळीवर भारत सरकारनं देशांतर्गत कारवाईला प्रारंभ केलाय. कोलकाता येथे bangladesh नॅशनल पार्टीचा नेता आणि शेख हसीना यांचा कडवा विरोधक सलीम मातब्बर याला नकली पासपोर्ट आणि आधार कार्डासह अटक केली आहे. रवी शर्मा हे खोटे नाव धारण करून तो गेली दोन वर्ष कोलकात्यात राहत होता. भारत सरकारनं बांगलादेशच्या मुसक्या आवळण्यासाठी सुरू केलेल्या कारवाईला या निमित्तानं प्रारंभ झाला आहे. भारतात लपून राहिलेल्या अनेक बांगलादेशी नेत्यांना आता अटक सत्राला सामोरं जावं लागेल अशी शक्यता वर्तवली जाते. त्यातच भारताची बांगलादेशला होणारी निर्यात थांबवावी अशी मागणी भारतातील काही नेत्यांनी केली आहे. bangladesh तीन बाजूंनी भारताने वेढलेला आहे म्हणून त्याला इंडिया लॉक देश म्हणतात. व्यापाराच्या दृष्टिकोनातून भारत बांगलादेशासाठी खूप महत्वाचा आहे. परराष्ट्र मंत्रालयाच्या फेब्रुवारी दोन हजार चोवीसच्या आकडेवारीनुसार भारत बांगलादेशची आशियातील सर्वात मोठी निर्यात बाजारपेठ आहे. दोन हजार बावीस तेवीसच्या या आर्थिक वर्षात द्विपक्षीय व्यापार पंधरा पॉईंट नऊ अब्ज डॉलर होता. यावर्षी ऑगस्टमध्ये शेख हसीना यांचे सरकार पडल्यानंतर द्विपक्षीय व्यापारावर परिणाम झाला आहे. बांगलादेशातील हिंदू अल्पसंख्याक हे कट्टरवाद्यांचे लक्ष आहे, ज्याबद्दल भारताने वारंवार आक्षेप घेतलाय. अलीकडेच bangladesh इस्कॉनशी संबंधित हिंदू पुजारी चिन्मय कृष्णदास यांना देशद्रोहाच्या प्रकरणात अटक करण्यात आली होती. भारताने याबाबत चिंता व्यक्त केली होती. त्यानंतर दोन्ही देशांमध्ये तणाव वाढलाय.